नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर पी एम किसान योजनेअंतर्गत विसावा हप्ता आता त्याची तारीख ठरलेली आहे, तारीख फिक्स झालेली आहे, पोर्टलवर सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर पी एम किसान यांचं जे एक्स हँडल आहे यावर सुद्धा अपडेट आलेली आहे. आता सर्व काही माहिती आलेली आहे, तारीख फिक्स झाली. आता कोणती तारीख झालेली आहे फिक्स हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या अगोदरसुद्धा तुम्हाला माहीत आहे की पोर्टलवर अशी कुठलीही तारीख सांगण्यात आलेली नव्हती, परंतु त्यामध्ये एवढं सांगण्यात येत होतं की ज- जुलैच्या अखेरीपर्यंत हे जे पैसे आहेत हे तुमच्या खात्यात येणे प्रस्तावित आहेत, अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी दिलेली होती. परंतु ज्या हालचाली चालू होत्या त्यावरून असं माहीत पडत होतं की वाराणसी इथं जे कार्यक्रम होणार आहे पी एम मोदी यांचा, त्या तारखेलाच हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहेत असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आणि ही जी माहिती होती ही फक्त संभावित माहिती होती, परंतु पोर्टलवर जे वेबसाईट ऑफिशियल वेबसाईट आहे किसान पी एमची त्यावर मात्र अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली नव्हती. फक्त जुलैच्या अखेरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यात येईल अशा प्रकारचं तिथं माहिती देण्यात आली होती आणि म्हणूनच आपण याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेला होता. परंतु ही आता आधिकारिक माहिती आलेली आहे आणि एक तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. तर बघा, आपण ते जे एक्स हँडलवर काय माहिती दिली ते सुद्धा बघून घेणार आहोत आणि जे ऑफिशियल वेब पेज आहे पी एम किसानचं त्यावर सुद्धा काय माहिती आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, हे किसान पी एम योजनेचं होम पेज आहे, इथं वेबसाईटचं होम पेज आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हा जो तुमचा निधी आहे किंवा जी विसावी किस्त आहे, विसावी इन्स्टॉलमेंट आहे, हे तुमच्या खात्यात येणार आहे. त्यांनी तारीख फिक्स सांगितलेली आहे. त्याचबरोबर एक हँडलवर सुद्धा आपण बघून घेणार आहोत की त्यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, पी एम किसान जे ऑफिशियल पेज आहे यावर सुद्धा तुम्ही बघू बघू शकता. अब और इंतज़ार नहीं, पीएम किसान की बीसवीं किस्त दो अगस्त दो हज़ार पच्चीस को वाराणसी उत्तर प्रदेश से सीधे आपके खाते में पहुंचेगी. मैसेज टोन बजे तो समझिए आपके खाते में किसान सम्मान की धनराशि पहुंच गई है. तर बघा, अशा प्रकारे यांनी सांगितलेलं आहे की दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसीमधून जे पी एम मोदींची तिथं सभा आहे त्या सभेमधूनच डायरेक्टली पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत पी एम किसान योजनेचे. तर हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.